घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान आमच्या हक्काचं.
ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर आत्मदहन करण्याची वेळ, राज्य शासनावर शिक्षकांची तीव्र नाराजी. देशाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या शिक्षकांवर आत्मदहन करण्याची वेळ देगलूर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्राची दाहक परिस्थिती समोर आली आहे. आज देगलूर येथील काही शिक्षक उपजिल्हाधिकारी कार्यालय येथे आत्मदहन करण्याचा इशारा दिल्याने पोलीस बंदोबस्तात त्यांना अटक करण्यात आली. माध्यमांशी बोलताना शिक्षकांनी व्यथा मांडल्या.
अनुदान
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
सर्वप्रथम मी या राज्य शासनाचा निषेध करतो. मागील 18 वर्षे, 20 वर्षापासून आम्ही सर्व शिक्षक, 68,000 शिक्षक विना वेतन आम्ही ज्ञानदान करण्याचं काम करतो. पण ज्या ज्ञानदानाचा, ज्या नोकरीचा मोबदला आम्हाला मिळायला पाहिजे, तो मोबदला आम्हाला शासनाकडनं मिळत नाही. कारण शासनाचे जे काही ध्येय धोरण आहेत, ते शासनाचे ध्येय धोरण बदलत चालले आहेत. जे 14 ऑक्टोबर 2023चा जो काही शासन GR आहे, त्या 24 जो GR आहे, त्या GR मध्ये शासनाने वाढीव टप्पा देण्याचं आम्हाला आदेश काढलं होतं आणि हा शासन हा आदेश वेठीस धरून बाजूला ठेवून आणि आमचा जो टप्पावाढ आहे तो स्थगित केला आहे. आमचे जे काही सात शिक्षक आमदार आहेत, या शिक्षक आमदारांना, त्यांचं नावच आहे शिक्षक आमदार, यांनी शिक्षकाचे व्यथा प्रश्न मांडले पाहिजेत. पण हे जे काही सात शिक्षक आमदार आहेत, यांनी शिक्षकाचे प्रश्न न मांडता ज्या मतामध्ये आमच्या स्वतःच भवितव्य आहे, त्यांचं हित आहे, असेच प्रश्न ते मांडत आहेत. जसे आमचे शिक्षण मंत्री आहेत, शिक्षण मंत्री त्यांचं नावच आहे शिक्षण मंत्री, म्हणजे शिक्षणावर त्यांनी प्रश्न विचारायला पाहिजे, शिक्षकाच्या प्रश्नाला वाचा फोडली पाहिजे. पण हे शिक्षण मंत्री शिक्षकाचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न न विधानसभेत मांडता त्यांनी त्यांच्या स्वहिताचे, रेल्वेचे असतील, कारखान्याचे असतील, जसे उद्योगधंदे असतील, असे प्रश्न ते विधानसभेत मांडतात. आम्हाला शिक्षण मंत्री दादा भुसे यांना सांगणं आहे, साहेब, तुम्ही शिक्षण मंत्री आहात, तुमचं काम आहे की तुम्ही शिक्षणावर किंवा शिक्षकावर असे मुद्दे मांडले पाहिजे. तुम्ही उद्योग, व्यापार, रेल्वे हे मुद्दे सोडून तुम्ही शिक्षकाचे प्रश्न मांडा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. आज आम्ही आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलं, प्रशासनाने आम्हाला रोखलं.
आज प्रशासन समोर आहात म्हणून आम्हाला रोखलं गेलं. जर हीच वेळ आमच्यावर जर पुन्हा पुन्हा जर येत असेल तर याच्यानंतर आम्ही विधानसभेवर आत्मदहन करू, विधानसभेमध्ये आम्ही घुसून त्या ठिकाणी आत्मदहन करू. जर आम्हाला आमच्या कामाचा मोबदला भेटत नसेल, उपाशी मरण्यापेक्षा आम्ही तुमच्या दारामध्ये येऊन मरू जर आम्हाला न्याय नाही भेटला तर.
ती जी अवस्था झालेली आहे ती अवस्था पाहता खूप खेद वाटतो, खूप दुःख वाटतोय. कारण का या ज्ञान शिक्षक हा अतिशय पवित्र ज्ञानदानाचा कार्य करत असतो आणि शिक्षकावरती आज ही वेळ आलेली आहे. एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जावं लागतं आणि एखाद्या गुन्हेगारासारखं, चोरासारखं पोलीस आम्हाला आज धरून आणतात. आम्ही काय गुन्हा केले का? आम्ही काय केलेलं आहे? आज तुम्हाला सांगतो, आज शिक्षकावरती एवढं, सकाळी आम्ही 8 वाजेपासून संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत शाळेचे कामं करतो. सगळ्या शिक्षकांसोबत आम्ही कामं करतो. आमच्या बरोबरचे जे शिक्षक आहेत ते सुद्धा आमच्यासारखंच काम करतात. पण आज आम्हाला कुठेतरी वेगळं आणि इतर शिक्षकाला वेगळं. ही शासनाची अशी कोणती अवस्था असेल हे? त्यामुळं आज हे रोखलं पाहिजे आज.
मिलिंद वाघमारेसह स्मिता पाटील, Mind Light media.